पण आता दिलेलं निवेदन लवकरात लवकर आम्ही शासनापर्यंत पोहोचू, मार्फत जिल्हाधिकारी. धन्यवाद.
महाविकास आघाडीचं आंदोलन आणि लेटर हेड शरदचंद्रजी पवार पक्षाचं,
त्याच्यामध्ये आम्ही सगळे एक आहोत हा संदेश जातोय, लक्षात घ्या.
मगाशी फक्त मुख्यमंत्री आणि फडणवीस यांचा निषेध झाला, एका उपमुख्यमंत्र्यांना बाय दिला.
बाय मिस्टेक होऊन जातं, पत्रकारांकडून काही चुका काढतात.
माऊली शेठ, या निषेध आंदोलनाला 8 दिवस का लागले?
खरं तर याबद्दल निश्चितपणानं थोडीशी दिलगिरी, त्याचं कारण असे आहे की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येकजण आपापले आंदोलन करत होता, त्यामुळं महाविकास आघाडीच्या वतीनं एकत्र आंदोलन करण्यात थोडासा उशीर झालेला आहे. आता तुम्ही सगळेजण हे सांगताय की बाबा शिंदेंनी माफी मागितली, फडणवीसांनी मागितली, अजितदादांनी मागितली, पण कोणाही पत्रकाराने आतापर्यंत हे काय सांगितलं नाही की देवेंद्र फडणवीसांनी अजिबात माफी मागितलेली नाही. याचा अर्थ देवेंद्र फडणवीसांना पुतळा पडल्याचा आनंद झालाय का, असं आम्ही समजायचं का? हे देखील पत्रकारांनी, खरं तर पत्रकारांनी देखील हा प्रश्न उपस्थित करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण प्रत्येक पत्रकार हा देखील शिवभक्त आहे. अमोलजी, वाणी साहेब, प्रत्येक पत्रकार हा शिवभक्त आहे. आपण आपल्या माध्यमातून ही बातमी झाली पाहिजे की आजपर्यंत सगळ्यांनी माफी मागितली, पण देवेंद्र फडणवीसांनी माफी मागितलेली नाही. याचा अर्थ काय घ्यायचा हे देखील महाराष्ट्रातल्या जनतेने समजावून घेतलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. ज्यांच्यामुळे ते घडलंय त्यांनी माफी मागणं गरजेचं आहे, त्यांनी ते मागायला पाहिजे, पण फडणवीस अजून माफी मागत नाही.
तालुक्याचे आमदार अतुल बेनके,
ते तुम्ही विचारा ना, ते तुमचे मित्र आहेत, ते तुमचे मित्र आहेत. महायुतीच्या बाबतीत तुम्ही विचारलं पाहिजे त्यांना, आम्ही कसं सांगणार?
त्यांचे सर्वोच्च नेते पंतप्रधानांनी जनतेची माफी मागितली.
पंतप्रधान कसली माफी मागता म्हणा, लाज वाटली पाहिजे.
अहो, भ्रष्टाचार करायचा आणि माफी मागायची ही काय पद्धत?
पंतप्रधानांनी शिवरायांची माफी मागितली पाहिजे. ज्या पंतप्रधानांनी शिवरायाच्या स्मारकाचं भूमिपूजन अरबी समुद्रात केलंय त्याला लाज वाटली पाहिजे. त्या पंतप्रधानाला भारत या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये येताना त्यांनी जनतेची नाही तर महाराजांचीच माफी मागितली पाहिजे. त्यांना कोणताही अधिकार नाही, लाज वाटली पाहिजे. शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन केलं, नंतर खरं तर पंतप्रधानांनी हे म्हणायला पाहिजे होतं नौदल दिनाच्या दिवशी की मी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करणार नाही. स्वाभिमानी जर ते असतील ना, खरेच जर स्वाभिमानी असतील त्यांनी म्हणायला पाहिजे होतं जिथं मी भूमिपूजन केले तिथं विटही लागली नाही तर मी शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पुतळ्याचं अनावरण करणार नाही. ही अपेक्षा होती महाराष्ट्रातल्या जनतेला, शिवभक्तांना. हे करायला पाहिजे होतं पंतप्रधानांनी.
माऊलीजी,
पंतप्रधानांचं काय सांगता?
देशाच्या पंतप्रधानांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी भ्रष्टाचारामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. देशामध्ये आणि राज्यामध्ये अस्वस्थता निर्माण झाली. महाराजांची माफी मागायची असेल तत्काळ राजीनामा देऊन बाजूला व्हायला पाहिजे, ही खरी जनतेची अपेक्षा आहे. आणि ती कृती जर केली असती तर आम्हाला त्यांचा अभिमान वाटला असता.
मुर्दाबाद.
बोला.
मगाशी
फडणवीस अनाजी पंताचं करायचं काय? अरे फडणवीस अनाजी पंताचं करायचं काय?
मगाशी बाळासाहेब दांगट असं म्हणाले, या ठिकाणावरून शिवजन्मभूमी दिसत नाही, शिवजन्मस्थळ दिसत नाही.
मला वाटतं आजचा विषय हा फक्त निषेधाचा होता, आपण त्याच्यावरती नंतर बोलू.
म्हणजे बाळासाहेब भाषण करायला चुकले
आम्हालाही माहीत नाही, 100% त्यांचं बरोबर आहे, तो अजिबात विषय नाही. आपण बातमीत नंतर बघू, बातमीत सगळ्या पत्रकार मित्रांचा जाहीरपणाने आभार.
आता मला एक सांगा माऊलीजी, इथे सगळे फक्त भगवे झेंडे दिसतात, तुम्ही महाविकास आघाडीचे
हा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा जो पुतळा कोसळला त्याचा धिक्कार करायचा होता. हा इथं आम्हाला पक्षी अजिबात अभिनिवेश नाही, त्याच्यामुळे भगवा दिसतो तो छत्रपती शिवरायांचा, वारकऱ्यांचा, छत्रपती शिवरायांचा भगवा आहे, त्याच्यामुळे तिथं फक्त भगवाच आहे.
वाणी साहेबांनी वेळ दिल्याबद्दल त्यांचंही जाहीर आभार.
तुमचे सहकारी बाजार समितीचे सभापती संजयराव काळे म्हणाले होते मी पण या ठिकाणी येईल.
असं आहे, त्यांच्या काही राजकीय अडचणी असू शकतील, पण त्यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. हेही टाळून चालणार नाही. ते बोलायला देखील धाडस लागतं, ते आपल्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीमध्ये नाहीये. ते संजयराव काळ्यांनी धाडस केलं. मी सभापतींचं अभिनंदन करतो आमच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं. ते बोलायला देखील धाडस लागतं.
धन्यवाद, धन्यवाद.